नमस्कार. आज आपण एका प्रवासाबद्दल बोलणार आहोत. हा प्रवास मुंबईच्या रस्त्यांवरचा आहे, एका रिक्षाचालकाचा. पण ही गोष्ट फक्त एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याची नाहीये, ही आहे स्वप्नांपर्यंत पोचण्याची. आपल्याकडे एका लेखातून घेतलेली गणपतराव नावाचा रिक्षाचालकाची आणि त्यांच्या एका मोठ्या ध्येयाची कहाणी आहे.
हो, अगदी. ही कहाणी आहे गणपतरावांची. म्हणजे ते गेली पंचवीस वर्ष रिक्षा चालवत होते आणि त्यांचं एक स्वप्न होतं, एक नवी कोरी ऑटो रिक्षा घ्यायची. पण ती फक्त एक रिक्षा नव्हती. अं, त्यांनी तिला एक नाव पण दिलं होतं, महाराणी. तर आजच्या आपल्या ह्या चर्चेत आपण गणपतरावांची जिद्द, त्यांचे कष्ट आणि ह्या महाराणी मागच्या त्यांच्या भावना ह्या सगळ्याचा मागोवा घेऊया.
पंचवीस वर्ष एका जुन्या रिक्षासोबत आणि मग एका नव्या महाराणीची आस. गणपतरावांच्या या प्रवासाची सुरुवात कशी झाली? हे स्वप्न आलं कुठून त्यांच्या मनात? म्हणजे सुरुवात कशी झाली?
गणपतरावांचा प्रवास सुरू झाला मुंबईच्या गर्दीत, एका जुन्या रिक्षासोबत जी अनेकदा साथ सोडायची. पंचवीस वर्षांचा अनुभव होता त्यांना, हजारो फेऱ्या मारल्या होत्या. पण स्वतःची नवीन रिक्षा, ते स्वप्न अजून दूर होतं. लेखात असं वर्णन आहे की त्यांची जी रिक्षा होती ना, ती आता खूप थकली होती. त्यामुळे त्यांचं स्वप्न फक्त एक नवीन गाडी घेण्यापुरता नव्हतं. त्यांना हवी होती अशी रिक्षा जी प्रवाशांना आराम देईल, रस्त्यात बंद पडणार नाही, मान खाली घालायला लावणार नाही.
आणि ह्या स्वप्नामागे अजून एक मोठं कारण होतं बहुतेक, त्यांच्या कुटुंबाशी जोडलेलं, बरोबर?
अगदी बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना अशी रिक्षा हवी होती जी त्यांच्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च उचलू शकेल, कुटुंबाला एक चांगला आधार देऊ शकेल. त्यांच्यासाठी रिक्षा म्हणजे फक्त कमाईचं साधन नव्हतं. लेखातले ते शब्द खूप महत्त्वाचे आहेत. ती त्यांच्या कुटुंबाची अर्थवाहिनी होती आणि त्यांची कर्मभूमीसुद्धा. याच विचारातून त्या स्वप्नातल्या रिक्षाला त्यांनी नाव दिलं महाराणी. हे नावच दाखवतं की त्यांना किती आपुलकी होती तिच्याबद्दल, किती अपेक्षा होत्या.
अर्थवाहिनी आणि कर्मभूमी, खरंच खूप वजनदार शब्द आहेत हे. पण ह्या स्वप्नापर्यंतचा प्रवास सोपा नक्कीच नव्हता. त्यांची जी जुनी रिक्षा होती, जिचं नाव पण असं काय म्हणतात त्याला गमतीशीर होतं, वाकडी, ती त्यांच्या मार्गातला मोठा अडथळा होती. तिच्याबद्दल काय सांगितलं लेखात? ती खरंच वाकडी तिकडी झाली होती की तिचे नखरेच जास्त होते?
हा, नाव वाकडी असलं तरी लेखातल्या वर्णनावरून असं वाटतं की ती रिक्षा आता खरंच थकली होती. पंचवीस वर्षानंतर कोणतीही वस्तू जुनी होणारच. पण गणपतरावांसाठी ती फक्त एक वस्तू नव्हती, रोजच्या जगण्याचा भाग होती ती.
लेखात स्पष्ट म्हटलंय की तिला अक्षरशः दर आठवड्याला काही ना काहीतरी दुरुस्ती लागायची. कधी इंजिन बसायचं, कधी टायर पंक्चर व्हायचा, तर कधी दिवे बंद पडायचे. सारखं मेकॅनिककडे जावं लागायचं.
हम्म आणि ह्याचा परिणाम फक्त वेळेवर आणि त्रासावर होत नसेल ना, पैशांचं गणित पण बिघडत असेल.
नक्कीच. प्रत्येक दुरुस्ती म्हणजे खर्च, तो पण अनपेक्षित. आणि हा वाढता खर्च गणपतरावांना त्यांच्या स्वप्नातल्या महाराणीपासून अजून दूर नेत होता. लेखात वाचताना जाणवतं की प्रत्येक वेळी रिक्षा दुरुस्तीला नेताना गणपतरावांच्या मनात काय येत असेल, की अजून एक अडथळा आला, स्वप्न अजून लांब गेलं. ही एक प्रकारची म्हणजे मानसिक लढाईसुद्धा होती. जुनी रिक्षा म्हणजे भूतकाळ आणि सततच्या अडचणी, तर महाराणी म्हणजे भविष्य आणि आशा. आणि ही वाकडी त्यांना भूतकाळातच अडकून ठेवत होती.
एका बाजूला असं रोजचं वास्तव जिथे साधनच नीट चालत नाहीये आणि दुसऱ्या बाजूला एवढं मोठं स्वप्न. अशा परिस्थितीत खरं तर अनेक जण खचून जातात, पण गणपतराव वेगळे ठरले. त्यांनी ह्यावर मात करण्यासाठी काय पावलं उचलली? लेखात त्यांच्या प्रयत्नांबद्दल काय माहिती आहे?
इथेच गणपतरावांचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे परिस्थितीला दोष देत बसले नाहीत ते. त्यांनी अक्षरशः कंबर कसली. लेखात त्यांच्या कष्टांचं सविस्तर वर्णन आहे. त्यांनी स्वतःला पूर्णपणे कामात झोकून दिलं. सकाळपासून रात्री उशिरापर्यंत रिक्षाच्या फेऱ्या वाढवल्या.
हो.
आराम कमी केला, जेवणाची वेळ सांभाळली नाही, सुट्ट्या घेणं तर पूर्णपणे बंदच करून टाकलं. जणू काही त्यांनी ठरवलंच होतं की आता फक्त ध्येय गाठायचं आहे.
बापरे! आणि एवढ्यावरच ते थांबले नाहीत असं वाटतं.
नाही, लेखातला एक तपशील खूप महत्वाचा आहे. दिवसा रिक्षा चालवून जी कमाई व्हायची त्यावर अवलंबून न राहता त्यांनी रात्री एका चहाच्या टपरीवर भांडी घासायचं पण काम स्वीकारलं.
माहितीये, कोणतंही काम कमी नाही हे त्यांनी करून दाखवलं. शारीरिक कष्ट प्रचंड वाढले होते, पण त्यांच्या डोळ्यासमोर महाराणी होती.
हा त्याग फक्त पैशासाठी नव्हता, त्या स्वप्नासाठी होता, कुटुंबाच्या भविष्यासाठी होता.
आणि ह्या सगळ्या संघर्षात ते एकटे नव्हते. त्यांच्या पत्नी, त्यांनी पण साथ दिली ना?
हो.
काही उल्लेख आहे लेखात?
हो हो अत्यंत महत्वाचा उल्लेख आहे. गणपतरावांच्या पत्नीने फक्त मानसिक आधार दिला नाही, तर आर्थिक हातभार लावायचा पण प्रयत्न केला. त्यांनी बचत गटात पैसे गुंतवले, घरखर्चात कपात केली, छोट्या छोट्या बचतीतून त्यासुद्धा या स्वप्नासाठी योगदान देत होत्या. हे वाचताना लक्षात येतं की हे स्वप्न फक्त गणपतरावांचं नव्हतं, ते पूर्ण कुटुंबाचं झालं होतं. दोघांनी मिळून केलेला त्याग, एकमेकांना दिलेला आधार, ह्यामुळेच कदाचित गणपतराव इतके कष्ट करू शकले. हा एका एकत्रित कुटुंबाच्या जिद्दीचा प्रवास होता.
खरंच खूप प्रेरणादायी आहे हे सगळं. इतके वर्ष अथक परिश्रम, त्याग. पण अनेकदा फक्त कष्ट पुरेसे नसतात ना, नशिबाची साथ किंवा एखादी संधी मिळणं पण गरजेचं असतं.
गणपतरावांच्या बाबतीत असं काही घडलं का? त्यांना काही अनपेक्षित मदत मिळाली?
हो, अगदी. कधीकधी प्रामाणिकपणा आणि सातत्य याचं फळ असं अनपेक्षितपणे मिळतं. गणपतरावांच्या बाबतीत अगदी तेच झालं. लेखात एक घटना सांगितली आहे जी त्यांच्या प्रवासाला एक प्रकारे कलाटणी देणारी ठरली. त्यांचा एक जुना प्रवासी होता, म्हणजे अनेक वर्षांपूर्वी गणपतराव त्यांना त्यांच्या त्याच जुन्या वाकडी रिक्षातून रोज ऑफिसला सोडायचे. तो प्रवासी आता एक मोठा व्यापारी झाला होता.
अरे वा! आणि त्यांनी गणपतरावांना ओळखलं इतक्या वर्षांनी?
केवळ ओळखलंच नाही, तर गणपतरावांची इतक्या वर्षांची मेहनत, त्यांची ती प्रामाणिक वृत्ती हे कुठेतरी त्यांच्या लक्षात राहिलं होतं. एके दिवशी प्रवासात बोलणं झालं, गणपतरावांनी सहज आपल्या नव्या रिक्षाच्या स्वप्नाबद्दल सांगितलं असेल.
हम्म.
त्या व्यापाऱ्याने त्यांना फक्त मोठी टीप दिली नाही, जी तेव्हा गरजेची होतीच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्याने त्यांना योग्य सल्ला दिला.
काय सल्ला दिला त्यांनी?
त्याने गणपतरावांना सांगितलं की फक्त कष्ट करून पैसे जमवण्यापेक्षा बँकेतून छोटं कर्ज कसं मिळवता येईल, त्यासाठी काय कागदपत्र लागतील, कुठे चौकशी करायची, ह्याबद्दल मार्गदर्शन केलं. ही माहिती गणपतरावांसाठी नवीन होती. कदाचित त्यांना बँकेतून कर्ज घेण्याचा विचार पण आला नसेल किंवा प्रक्रिया माहीत नसेल. पण त्या व्यापाऱ्याच्या एका सल्ल्याने त्यांना एक नवी दिशा मिळाली.
हम्म.
ही फक्त पैशाची मदत नव्हती, तर ती एक प्रकारे त्यांना सक्षम करण्याची प्रक्रिया होती.
बरोबर.
म्हणजे योग्य वेळी मिळालेली योग्य माहिती आणि थोडं प्रोत्साहन, एका छोट्या संवादाने केवढा मोठा फरक पडू शकला. निश्चितच, कारण तोपर्यंत गणपतराव फक्त शारीरिक कष्ट आणि बचतीवर अवलंबून होते. या सल्ल्यामुळे त्यांच्यासमोर एक नवा मार्ग उघडला. मग त्यांनी आपली आयुष्यभराची जमापुंजी एकत्र केली, पत्नीने बचत गटातून उभी केलेली रक्कम त्यात जोडली आणि त्या व्यापाऱ्यानं सांगितल्याप्रमाणे बँकेत कर्जासाठी अर्ज केला. त्यांची प्रामाणिक पार्श्वभूमी, कष्टाळू वृत्ती आणि कर्जाचा स्पष्ट हेतू, नवीन रिक्षा जी उत्पन्नाचं साधन बनणार होती, हे सगळं पाहून बँकेनेही सकारात्मक प्रतिसाद दिला.
अच्छा.
आणि कर्ज मंजूर झालं.
अरे वा! म्हणजे मार्ग मोकळा झाला. अखेर तो क्षण जवळ आला होता. पंचवीस वर्षांची मेहनत, त्याग आणि एका स्वप्नाचा पाठलाग. आता महाराणी खऱ्या अर्थाने आवाक्यात आली होती. तो क्षण कसा असेल जेव्हा गणपतराव शोरूममध्ये पोहोचले असतील? लेखात त्या क्षणाचं वर्णन कसं केलंय? मला वाटतं हा कथेचा सगळ्यात भावनिक क्षण असेल.
अगदी. तो क्षण केवळ भावनिक नव्हता, तो एका मोठ्या प्रवासाच्या समाप्तीचा आणि नव्या अध्यायाच्या सुरुवातीचा क्षण होता. लेखात त्याचं खूप सुंदर आणि हळवं वर्णन आहे. जेव्हा गणपतराव शोरूममध्ये गेले तेव्हा समोर अनेक नव्या रिक्षा होत्या, पण त्यांचं लक्ष गेलं ते एका चकचकीत पिवळ्या रंगाच्या रिक्षाकडे, त्यांच्या स्वप्नातल्या महाराणीकडे. तिला पाहताच गणपतरावांच्या डोळ्यात पाणी आलं. पंचवीस वर्षांचा संघर्ष, वाकडीसोबतचे अनुभव, रात्रीची जागरणं, चहाच्या टपरीवर घासलेली भांडी, सगळं काही त्यांच्या डोळ्यासमोरून गेलं असेल.
हम्म. आणि जेव्हा चावी हातात आली तेव्हा काय भावना असतील?
तो स्पर्शच वेगळा होता. जेव्हा सेल्समनने त्यांच्या हातात महाराणीची चावी दिली, तेव्हा लेखात लिहिल्याप्रमाणे त्यांना जाणवलं की हातात फक्त स्टील आणि प्लास्टिकचा तुकडा नाहीये, तर त्यांच्या पंचवीस वर्षांच्या अथक परिश्रमाचं, संयमाचं आणि त्यांच्या कुटुंबाने केलेल्या त्यागाचं फळ आहे. त्या चावीला वजन होतं. ते फक्त धातूचं नव्हतं, ते त्यांच्या स्वप्नपूर्तीचं वजन होतं. तो क्षण शब्दात सांगणं कठीण आहे, पण लेखातलं वर्णन वाचताना तो अनुभवता येतो.
विलक्षण, खरंच विलक्षण. आणि मग महाराणीसोबतचा पहिला प्रवास, त्यांनी पहिली फेरी कुणासोबत केली? या पहिल्या प्रवासाला काही विशेष महत्त्व होतं का?
हो, आणि हा तपशील खूप महत्वाचा आहे. गणपतरावांनी पहिली फेरी कुठल्याही प्रवाशाला घेऊन नाही मारली. ते रिक्षा घेऊन थेट घरी गेले आणि त्यांनी आपल्या पत्नी आणि मुलीला बसवलं. ज्या कुटुंबासाठी हे सगळं केलं त्यांनाच पहिला मान दिला. लेखात मुलीच्या प्रतिक्रियेबद्दल पण उल्लेख आहे. तिने पहिल्यांदाच एका नवीन आरामशीर रिक्षातून शहराचं दृश्य अनुभवलं. तिच्या चेहऱ्यावरचा तो आनंद आणि कुतूहल पाहून गणपतरावांना त्यांच्या कष्टांचं खरं चीज झाल्यासारखं वाटलं असेल.
आणि या पहिल्या प्रवासात अजून एक गोष्ट जाणवली जिचा उल्लेख आहे लेखात, तो म्हणजे आवाजाचा फरक. वाकडीच्या आवाजापेक्षा वेगळा.
बरोबर. हा फरक फक्त यांत्रिक नव्हता, तो प्रतिकात्मक होता. जेव्हा महाराणी सुरू झाली तेव्हा तिचा आवाज गणपतरावांना त्यांच्या जुन्या वाकडीच्या त्या कर्कश घरघरणाऱ्या आवाजापेक्षा खूप वेगळा, खूप मुलायम वाटला. लेखात म्हटलं आहे की तो आवाज त्यांना फक्त इंजिनचा आवाज नाही वाटला, तो त्यांना यशाचा आवाज वाटला, एका प्रकारच्या स्वातंत्र्याचा अनुभव देणारा आवाज. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुटुंबासाठी एका उज्ज्वल भविष्याची आशा दाखवणारा आवाज वाटला. जुन्या रिक्षाचा आवाज म्हणजे सततची चिंता आणि संघर्ष, तर नव्या रिक्षाचा आवाज म्हणजे आत्मविश्वास आणि प्रगती.
अप्रतिम. म्हणजे महाराणीचं येणं हे फक्त एक वाहन बदलण्यापुरतं नव्हतं, ते एका संपूर्ण मानसिक स्थित्यंतराचं प्रतीक होतं, एका नव्या अध्यायाची सुरुवात.
अगदी तसंच. महाराणी ही गणपतराव यांच्यासाठी फक्त लोखंड आणि रंगाचा डबा नव्हती, ती त्यांच्या कष्टाचं, त्यांच्या प्रामाणिकपणाचं आणि त्यांच्या जिद्दीचं मूर्तिमंत प्रतीक बनली होती. आता ती त्यांच्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने एका चांगल्या भविष्याकडे घेऊन जाणार होती. मुलीच्या शिक्षणाचा खर्च, घराच्या गरजा यासाठी आता त्यांच्याकडे खात्रीशीर आणि सन्मानजनक साधन होतं.
लेखात पुढे असंही म्हटलं आहे की गणपतराव तिची काळजी खूप घेत असत.
बरोबर.
हो, अगदी. एखाद्या लहान मुलाची घ्यावी तशी. रोज सकाळी ते तिला प्रेमाने पुसून स्वच्छ करायचे. हा फक्त स्वच्छतेचा भाग नव्हता. तिला रोज सकाळी पाहताना, तिला पुसताना त्यांना स्वतःच्या प्रवासाची आठवण व्हायची.
त्यांना आठवायचं की किती कष्टाने, किती त्यागाने त्यांनी हे स्वप्न साकार केलं आहे. आणि ही आठवण त्यांना रोज एक नवी ऊर्जा द्यायची, एक नवा आत्मविश्वास द्यायची.
आणि ही आठवण किंवा हा अनुभव त्यांना कोणता मोठा संदेश देत होता असं वाटतं लेखातून? यातून त्यांना आणि पर्यायाने वाचकालाही हाच संदेश मिळतो की कठोर परिश्रम, प्रामाणिकपणा आणि चिकाटी असेल तर कोणतंही स्वप्न साकार होऊ शकतं, मग ते कितीही लहान किंवा मोठं वाटत असो. महाराणी ही गणपतरावांसाठी फक्त एक रिक्षा नव्हती, ती त्यांच्या आत्मविश्वासाचं, त्यांच्या आकांक्षांचं आणि त्यांच्या कुटुंबियांच्या चांगल्या भविष्याचं चालतं बोलतं प्रतीक होती. तिचं असणं हेच त्यांच्यासाठी रोजची प्रेरणा होती.
तर अशी ही गणपतराव आणि त्यांच्या महाराणीची उत्कट कहाणी. कष्ट, प्रामाणिकपणा आणि स्वप्नांचा ध्यास घेतला की अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही कशा साध्य होतात याचं हे एक ज्वलंत उदाहरण आहे. खरंच खूप काही शिकण्यासारखं आहे यातून.
नक्कीच. ही कथा आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देते की मनात जिद्द आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर कोणतीही परिस्थिती बदलता येते. गणपतरावांची महाराणी ही त्यांच्यासाठी केवळ एक भौतिक वस्तू नाही, ती त्यांच्या पंचवीस वर्षांच्या संघर्षाचं फळ आहे, त्यांच्या आत्मविश्वासाचं प्रतीक आहे आणि त्यांच्या कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्याची हमी आहे. या यशाचं मोल खूप मोठं आहे.
आणि बोलता बोलता एक विचार सहज मनात डोकावतो. आपल्या रोजच्या धावपळीत आपल्या आजूबाजूला असे कितीतरी गणपतराव असतील, नाही का, जे कदाचित रिक्षा चालवत नसतील, पण आपापल्या क्षेत्रात आपापल्या परीने एका महाराणीसाठी झगडत असतील. त्यांची महाराणी वेगळी असेल, कोणासाठी चांगलं घर असेल, कोणासाठी मुलांचं शिक्षण, कोणासाठी छोटा व्यवसाय, पण त्यामागचा संघर्ष, ती जिद्द आणि ती स्वप्न कदाचित सारखीच असतील.
हा खूप महत्त्वाचा विचार आहे. ही गोष्ट आपल्याला आपल्या सभोवताली पाहण्याची एक वेगळी दृष्टी देते. प्रत्येक सामान्य वाटणाऱ्या माणसाच्या आयुष्यात एक असामान्य स्वप्न असू शकतं आणि त्यासाठीचा त्याचा संघर्षही मोठा असू शकतो. कधीकधी या संघर्षाला फक्त एका छोट्याशा संधीची, थोड्या प्रोत्साहनाची किंवा योग्य वेळी मिळालेल्या मदतीची गरज असते. जशी गणपतरावांना त्यांच्या त्या जुन्या प्रवाशाकडून मिळाली. त्या एका भेटीने आणि मार्गदर्शनाने किती फरक पडला. आपण आपल्या अवतीभोवतीच्या अशा प्रयत्नांकडे, अशा संघर्षांकडे अधिक संवेदनशीलतेने आणि सहानुभूतीने पाहू शकतो का, यावर नक्कीच विचार करायला हवा.